भागानगराहून आलेल्या कुतुबशहाच्या वकिलासह पेशवे महाराजांना पेश आले. वकिलाबरोबर चार पाच सरपोसबंद तबके घेतलेले खिदमतगार होते. हे कुतुबशाहीचे राजदूत भेटीस आले आहेत महाराज. सिंहासन सदरेला आसनावर बसलेल्या राजांना निळोपंतांनी वकिलाचा परिचय दिला. वकिलाने कुर्निसात करून आपल्या हजरत तानाशहांचा निरोप राजांना सांगितला. हमारे हजरत ने ये एक लाख पेशकश राजा साहब के खिदमत में पेश भेजी है. वकिलाने आपल्या खिदमतगारांवर नजर टाकली. त्यांनी झुकून पुढे होत हात स्पर्श द्यावा म्हणून तबके राजांसमोर धरली. त्या तबकाकडे आणि वकिलाकडे आळीपाळीने बघत राजांनी वकिलाच्या ध्यानीमनी नसलेला धक्का त्याला दिला. ही खास कुतुबशाही रीत दिसते निळोपंत. आमच्या आणि भागानगरच्या दरबाराशी सलोख्याचे संबंध राहावे म्हणून धडपडणाऱ्या मादण्णा आणि अक्कण्णा यांचे कुतुबशाहीत भर रस्त्यात खून करविले जातात का? तर दिल्ली सल्तनीच्या औरंगची त्यांच्यावर काफर म्हणून नाराजी होती यासाठी. तोच औरंग गोवळकोंड्यावर चालून येतो आहे हे साफ झाल्यावर आम्हालाही लाखाची पेशकश पाठविली जाते का? तर या बाक्यासमयी आम्ही कुतुबशाहीच्या पाठी राहावं? निरुत्तर झालेला कुतुबशाही वकील निळोपंतांनीच आता काही बोलावे यासाठी त्यांच्याकडे बघतच राहिला. निळोपंतांनी अनुभवी बोल पुढे ठेवले. रास्त आहे स्वामी म्हणतात ते. मादण्णा आणि अक्कण्णा काय वकुबाच्या आसामी होत्या हे लवकरच कळून येईल कुतुबशाही दरबारास. पण त्यांच्या आडमुठ्या धोरणाची चाल धरून नाही भागायचं या दरबारास असं वाटतं आम्हाला. यासाठी पूर्वीपासून पाठीशी आहेत आम्ही गोवळकोंड्याच्या. जे आबासाहेबांनी राखलं तेच धोरण कुतुबशाहीशी राखून चालविलं आम्ही, पुढंही चालविणार आहोत. पेशकशीची तबके निरखत महाराजांनी त्यांना हातस्पर्श दिला. वकिलाने सुटकेचा निश्वास टाकला. तानाशाहसाठी त्याला फेरनजराणा देताना महाराज म्हणाले, तुमच्या हजरतास सांगा, आम्ही पाठीशी आहोत कुतुबशाहीच्या. आपल्या संकटाला भरदमानं तोंड देण्याची तयारी ठेवून असाया. <clears throat> या. वकिलाची रीतसर बोळवण करण्यात आली. महाराज गोवळकोंड्याच्या कुमकेला कुणाला पाठवावे या विचारात गढले असतानाच किल्लेदार चांगोजी काटकर त्यांच्या सामने आला. <clears throat> गळ्यातील गोफबंद व चांदीपेटीचा ताईत डुलवीत त्याने वर्दी दिली. गोव्याचं सुंदरजी बाजी आल्यात. महाराजांनी रुकाराचा हात उठविला. चांगोजी सुंदरजींना घेऊन आला. फिरंग्यांनी गोव्यालगतचा मुलूख लुटला. गावे बाटविली. वतनदार त्यांना मिळाले. असलेच काही अशुभ आता ऐकायला मिळणार यासाठी राजांनी मनाची तयारी केली. चर्या मात्र शांत ठेवून एवढ्या दूरवर आल्या सुंदरजींना त्यांनी आपुलकीने हालहवाल विचारली. ती देऊन प्रसन्न चर्येने सुंदरजी म्हणाले, एक खास बाब स्वामींच्या कानी घालण्यासाठी जातीनं आलो आम्ही एवढ्या पल्ल्यावर. बोला. महाराजांना ते कशाबद्दल बोलणार याचा काहीच अंदाज आला नाही. आता पणजीच्या बंदरातून खाशा सवाऱ्या घेतलेली गलबतं निघालीही असतील. कसल्या सवाऱ्या? विजरई कोंद दी आल्व्होर आणि त्याच्या कबिल्याच्या. मतलब? महाराज विचारात पडले. पोर्तुगालच्या बड्या दरबाराला स्वामींनी गोव्याची केलेली दैना शब्दभर पावली आहे. दरबारानं त्यासाठी खरमरीत खलिता लिहून विजरईची चांगलीच खरड केली आहे. मराठी मुलखावर गैरलागू चालून जाण्याचा त्यास जाब विचारला आहे. सुंदरजी हुरूपाने सांगत होते. राजांच्या पाणीदार डोळ्यांसमोर तरळत होता घोंगडीवर झोपविलेला पळसवृक्षाला लाजविणारा कृष्णा लाजविणारा कृष्णाजी कंक. विजरईला बड्या दरबारानं पोर्तुगालला परत बोलावून घेतलंय स्वामी. त्याच्या जागी दोम रुद्रिगो द कोस्त म्हणून कुण्या नव्या विजरईची नामजादी झाले झाले गोव्यावर. तळपत्या शंभूनेत्रांसमोर मांडवीची निळी पांढरट खाडी तरळू लागली. ते सुंदरजींना म्हणाले, आमच्या कानी कुणी मनास संतोष देईल असं काही घालतच नव्हतं. सुंदरजी, चला जगदीशाचं दर्शन घेऊ. तुम्ही बरी खबर आणली आहे. महाराज, सुंदरजी चांगोजीसह जगदीश्वराच्या मंदिराकडे चालले. यावेळी त्या तिघांनाही कल्पना असायचे कारण नव्हते की कैलासवासी स्वामींनी सुरतेला जवळचे म्हणून खजिन्यासाठी निवडलेल्या बागलाणातील साल्हेर मुल्हेर किल्ल्यांपैकी साल्हेरीचा किल्ला नेकनाम खानाने यावेळी फितुरीचा फास टाकून ओढत औरंगजेबाच्या घशात आणून घातला होता. दिवाळी आली आणि गेली. पुणे, सातारा, मिरज, सांगली, बेळगाव, हुबळी या देश व कर्नाटक प्रांतात या दिवाळीच्या दिवल्या काही पाजळल्या नाहीत. गेल्या गेला पावसाळा कोरडाच परतल्याने त्या भागात भयाण दुष्काळ पसरला. त्याचा त्याच्या काळीजवेधी वार्ता.
रोजाना राजांच्या कानी पडू लागल्या. लढते सैन्य आणि राबता कुणबावा या बिकट काळी राखणे महत्त्वाचे होते. खुद्द राजे रायगडाच्या अंबारखान्यातील धान्यागोणी घेऊन देशावर पाठविल्या जाणाऱ्या काबाडीच्या बैलांच्या तांड्यावर जातीने देख देत होते. पन्हाळ्याहून कुलेश व मलोजीबाबा गंगा जमुना या अंबार कोठ्यांचे धान्य बेळगावच्या वाटेला लावित होते. तीन चार साल लढून दमगीर झालेल्या प्रत्येक गडकोट, नुकतीच आदिलशाही पडलेली वतनदारांची जागजागी माजलेली बंडाळी, त्यातच पडलेला हा दुष्काळ. गेल्या चार सालातील घटना कशा चित्रांसारख्या फिरत होत्या राजांच्या डोळ्यांसमोर. ही औरंगची दक्षिणेत उतरायची दुसरी वेळ होती. पहिल्याने तो आला होता दख्खन सुभा म्हणून, परतला होता बंडखोर शहजादा म्हणून. आता दुसऱ्या वेळी आला होता दिल्ली तख्ताचा शहेशाह म्हणून पुरी दख्खन मिळवायला, पुरी दख्खन गिळायला. त्याच्या दाबजोर रेट्यासमोर आदिलशाही कोसळली होती. आता त्याने दुतोंडी हालचाली सुरू केल्या. एकीकडून गोवळकोंडा पाडायचा, दुसरीकडून मराठी दौलतीचा कर्नाटकातील मिळेल तेवढा प्रदेश कुरतडायचा. तिला खिळखिळी करण्यासाठी त्यांचे खास अस्त्र फोडाफोडी आणखी चालूच होते. कर्नाटकात घुसलेल्या औरंगच्या फौजांच्या पाठलागावर हरजींचे गोपाळ दाद दादाजी व विठ्ठल पिलाजी हे तोडीजोडीचे सरदार कोसळून पडत होते. जे कानी येत होते त्याचाच मेळ मनाशी घालत राजे खासेवाड्याच्या दफ्तरी सदरेत खंडोजींना जागजागी धाडायच्या खलित्यांचे मजकूर सांगू लागले. कसल्या तरी खोलीच्या विचारात गढल्याने त्यांचा मजकूर सलग येत नव्हता. एवढ्यात गिरजोजीने दफ्तरी येऊन वर्दी आणली. पेशवे येत्यात. थोड्या वेळातच आपल्या कारभाऱ्यांसह निळोपंत रुजू झाले. महाराज, सिद्दी कासम त्याच्या खुदाची खैर म्हणून थोडक्यात बचावून निसटला जैतापूरच्या लढाईत. पेशवे उत्साहाने म्हणाले. तपशील काय पेशवे? महाराजांच्या डोळ्यांसमोर जैतापूरची खाडी तरळू लागली. पेशव्यांनी तपशील दिला. थोडा वेळ शांतता पसरली. जेधे फिरून चाकरीत यायचा मनसुबा धरून आहेत. पुरंदरच्या बाजी घोलपांमार्फत निरोप आला आहे तसा त्यांचा. पेशव्यांनी सर्जेराव जेध्याची बाब चर्चेला घेतली. कशासाठी घोळम खोळंबलेत ते पेशवे? राजमुद्रा त्रासिक झाली. अभयपत्राची मागणी आहे जेध्यांची महाराज. अभयपत्र? महाराज विषादाने हसले. पंत गेले होते जेधे औरंगच्या पायांशी त्यांचं अभयपत्र घेऊन? हे कान्होजींचे वारस जेधेच ही मागणी घालतात असं मानावं काय?
पेशव्यांना काय बोलावे ते सुचेना. पेशवे यांनी नको त्या वक्तास धरसोड केली तरी आम्हास नाही करता येत. चुकले फुटले तरी जेधे दौलताचे कदीम चाकर होते. द्या त्यांना अभयपत्र पाठवून. पत्रात लिहा, तुम्ही गनिमाकडे जाऊन सेवा करिता, कोण्या भरास भरून गेले? बरे जे झाले ते फिरोन न ये. परंतु गनिमाची सेवा करता तुम्हास कष्ट होतात. सांप्रत सेवेसी येऊन कार्यभाग करावा. कष्टाची मुजरा होईल. तुम्ही कदीम लोक, स्वामींचे बहुत अन्न भक्षिले. तुमचा भरवसा असे. क्रिया मनी धरून द्यावया यावयाचे केले तरी बहुत उत्तम केले. कदाचित गनिमाकडे गेले होतेस, त्या गोष्टीकरिता यावयाचा अनुमान कराल तर सर्वस्वी न करणे, बेशक येणे. तुमची सरफराजी करून बरे चालवू, अंतर न पडे. अभयपत्रात लिहावयाचा मजकूर पेशव्यांना सांगताना छत्रपतींच्या मनी समर्थांचे निर्वाणीचे बोल घुमत होते. सकळ लोक एक करावे, कारभारी कारी लावावे, गनिमा निपटून काढावे, चढती वाढती पदवी पावल येणे. अभयपत्राचा मजकूर मनी घोळत असलेले निळोपंत जायला निघाले तेव्हा त्यांना थोपवून बराच वेळ मनात घोळत असलेला मनसुबा राजांनी त्यांच्या कानी घातला. पंत हंबीररावांसुद्धा हंबीररावांसुद्धा जेवढे खासे तेवढ्याच खलबतासाठी आवतनाचे हारकारे द्या. महाराजांच्या मनी काय असावे याचा विचार करीतच पेशवे निघून गेले.